jaljivanmission योजनेअंतर्गत मोडनिंबला पाणी पुरवठा करण्यात यावा, शुद्ध पाणी पुरवठा, यासाठी सुमारे 15.5 कोटी रुपये शासनाच्या वतीनं मंजूर करण्यात आले आहेत. परंतु 2 वर्ष झाले तरी ही योजना पूर्णत्वास गेली नाही आणि या योजनेअंतर्गत जी काय कामं रखडलेली आहेत ती कामं तातडीनं सुरू करण्यात यावीत या मागणीसाठी श्री वेताळ परिवाराच्या वतीनं 19 तारखेला ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलेलं होतं. आणि या आंदोलनामध्ये वेताळ परिवाराचे प्रकाश गिड्डे असतील, चंद्रकांत गिड्डे असतील, हनुमंत कुंभार असतील, सुरेश जाडकर, शंकर कोटावळे, अनिल शिंदे, राजेश निंबाळकर, धनाजी लादे, ऋषी कोटावळे, अजित खडके, राजकुमार खडके, उदय जाधव, त्याचबरोबर या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भारत शिंदे असतील, मनसेचे प्रशांत गिड्डे असतील, शिवसेनेचे दीपक सुर्वे, त्याचबरोबर सत्ताधारी गटातील सुद्धा काही सदस्य, आजी माजी सरपंच यांनी ही योजना सुरू करण्यात यावी आणि या म्हणून या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. आंदोलनातील काय ज्या आंदोलनकर्त्यांच्या मागण्या होत्या त्या संदर्भात आपण वेताळ परिवाराचे प्रकाश अण्णा गिड्डे यांच्याशी संवाद साधणार आहोत. आता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाची काल परवा ग्रामपंचायतमध्ये बैठक झालेली होती. त्या बैठकीला सोलापूरचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील असतील, त्याचबरोबर सोलापूरचे उपकार्यकारी अभियंता विनू चौधरी साहेब असतील, त्याचबरोबर मग उपअभियंता गुणवंत कराळे असतील, त्याचबरोबर सल्लागार महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागात जल विभागाचे सल्लागार दत्तात्रय
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
कोष्टी असतील, या सर्वांची मॅरेथॉन बैठक काल ग्रामपंचायतमध्ये पार पडलेली होती. आणि आता आपण प्रकाश अण्णा गिड्डे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अण्णा, काय मागण्या केलेल्या होत्या आणि आज त्या मागण्या पूर्ण होत आहेत का? काय निवेदन मिळाले, समाधान होत आहे का?
आज गेले 3 दिवस 19 तारखेपासून आपण ठिय्या आंदोलन चालू केलं होतं. जलजीवन जे काही काम थांबलेलं होतं त्या कामाच्या संदर्भात काम चालू करावं ह्या उद्देशानं आपण जे काही ठिय्या आंदोलन केलेलं होतं, चालू होतं, त्याच्यासाठी जलजीवनचे अभियंता पाटील साहेब, चौधरी साहेब, करळे साहेब, कोष्टी साहेब हे काल आपल्याला येऊन भेट देऊन गेलते रात्री. आणि त्यांनी सांगितलं होतं, त्यांनी आश्वासन दिलं की आम्हाला एक महिना मुदत द्या. आपण त्यांना महिना काय मुदत म्हणजे आपण त्यांना सांगितलं ही मुदत तुम्हाला आम्ही काय एक महिना देणार नाही, ताबडतोब तुम्ही काम चालू करा. आपली मागणी ताबडतोब म्हणजे आजच काम चालू करा अशी आपली मागणी होती. पण त्यांनी जरा थोडेसे काय त्यांच्या काय अडचणी सांगितल्यामुळं त्यांनी एक 15 दिवसाची मुदत आपल्याला मागितलेली होती. तर आपल्या येताळ परिवाराच्या माध्यमातून सर्वांशी विचारविनिमय करून आपण त्यांना 15 दिवसाची मुदत दिलेली आहे आणि त्या 15 दिवसात त्यांनी काम चालू करतो. कुठल्याही प्रकारचा कसला जरी अडथळा आला तरी ते काम आम्ही पूर्ण करणार, पूर्ण केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असं त्यांनी आपल्याला काल आश्वासन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी आपल्याला लेखी पत्र दिलेलं आहे. आज आपण आंदोलन थांबवताना त्यांना आपण मागणी केलेली आहे की 15 दिवसात तुम्ही काम चालू करा आणि काम चालू केल्यानंतर ते काम पूर्ण होईपर्यंत तुम्ही दुसरं कुठलं काम करू नका, ते काम पूर्ण झाल्यावर तुम्ही दुसरं बाकीचं काम करा असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे, शब्द दिलेला आहे, लेखी पत्र दिलेलं आहे. आणि आपण त्यांना ती पत्र दिल्यानंतर आपण 2-3 मागण्या त्यांच्याकडे केलेल्या आहेत. एक सुधारित अंदाजपत्रक त्यांना मागितलेला आहे, नकाशा मागितलेला आहे, प्लॅन एस्टिमेट मागितलेला आहे. ते एक 2-3 दिवसात आपल्याला ते आणून देणार आहेत, ते पोच करतो म्हणून सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आपण त्यांना 15 दिवस मुदत दिलेली आहे, आपण विश्वास टाकलेला आहे त्यांच्यावरती आणि त्या पद्धतीनं 15 दिवसात आपली अपेक्षा आहे त्यांनी 15 दिवसात दिलेला शब्द पाळावा. त्यांनी जर दिलेला शब्द जर नाही पाळला तर आपल्याला परत आपण आपल्या परिवाराच्या माध्यमातून जी काय आंदोलनाची दिशा ठरेल त्या दिशे ती आंदोलन त्या पद्धतीनं पुढलं आंदोलन केलं जाईल ही आपला इशारा असेल त्यांना. पण ते पाळी त्यांनी येऊ देणार नाहीत अशी एक आपण आशा बाळगूया आणि त्यांच्यावरती विश्वास टाकूया.
नाही, महत्वाचा मुद्दा असा आहे अण्णा की आता आज आपण मोडनिंबमध्ये आंदोलन केलं, हे काम सुरू व्हावं म्हणून, मग भविष्यात 15 दिवसात जर हे कामाला जर सुरुवात नाही झाली तर आंदोलन मोडनिंबमध्ये असेल की सोलापूर कार्यालयावरती की कसं नियोजन काय आहे नेमकं पुढचं?
हा, हो हो हो, हा, नाही नाही, आता हो, आता आपला असं म्हणजे पुढला कार्यक्रम असेल की बऱ्याचशा आपल्या परिवाराच्या माध्यमातून रात्री बी आपण बसलो होतो, त्याप्रमाणे जर समजा त्यांनी जर 15 दिवसाचा कालावधी जर त्यांनी जर काम नाही चालू केलं तर आपलं आंदोलन मुंडीमला नाही, सोलापूरला ST stand Shivaji चौकापासून, शिवाजी पुतळ्यापासून ती त्या कार्यालयापर्यंत, मग परत ते आंदोलन कुठल्या पद्धतीचं असेल ते आपण पण ते सोलापूरला असेल, इथं मात्र नक्की नसेल, मुंडीमला नक्की नसेल, सोलापूरला आंदोलन असेल.
मग आता हे आंदोलन तुम्ही आज थांबवता, ह्या मागण्या आश्वासन दिलेल्या पद्धतीने लेखी निवेदन मिळालेलं आहे, आश्वासन मिळालेलं आहे, तुम्ही आज हे आंदोलन थांबवताय?
हो हो, आज आंदोलन आता कुठं आहे, कसं आहे माहित आहे का आपल्याला, कुठं तर थोडासा विश्वास त्यांची जी काय ऑफिसली काय अडचणी आहेत त्या अडचणी ती दूर करून त्यांनी फक्त त्याच्यासाठी 15 दिवस मागितलेले आहेत. आपण आता एवढे दिवस गेले, 15 दिवस आपण त्यांच्यावरती विश्वास टाकलेला आहे, त्याप्रमाणे ती काम करतील ही आपली एक आशा आहे आणि त्या पद्धतीने ते आपण विश्वास त्यांच्यावरती टाकलेला आहे. आणि तेवढं आपण बघू 15 दिवस, आता एवढे दिवस गेले, 15 दिवस बघायला काय हरकत नाही. 15 दिवसांना जर त्यांनी नाही केलं तर आपण आपलं पुढली दिशा आपण ठरवणार आहे आणि ते आंदोलन सोलापुरात असेल, शिवाजी पुतळ्यापासून पुढलं कुठं जी काय सगळ्या जे विचारणं जी ठरल त्या पद्धतीने पुढली दिशा असेल ही नक्की.
ठीक. प्राधिकरण विभागाच्या वतीनं आता लेखी आश्वासन ठिय्या आंदोलनकर्त्यांना दिलेलं आहे. आपल्यासोबत युनुस चौधरी सर असणार आहेत. सर, काय सांगाल, रात्री मॅरेथॉन बैठक आपली पार पडली आणि त्या बैठकीत काय निष्कर्ष निघाला? आता तुम्ही लेखी आश्वासन आंदोलनकर्त्यांना देत आहे.
मी युनुस चौधरी, उपकार्यकारी अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण. हे वेताळ परिवाराने दिनांक 19/5/2005 पासून मोडनिंब येथील योजनेचे अपूर्ण असलेले काम सुरू करण्याबाबत ठिय्या आंदोलन केलेलं होतं. तर याबाबत मी योजनेची थोडक्यात अशी माहिती सांगतो. या योजनेमध्ये उद्भव हा आष्टी तलावामध्ये आहे. त्यामधील आपलं intake well, inspection well, jackwell ह्याचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. पंप हाऊसचं काम लिंटल लेवलपर्यंत आहे आणि सध्या अप्रोच ब्रिजचं काम प्रगतीपथावर आहे. या योजनेमध्ये 200 mm डायमीटरची DI pipeline आहे आपली, ती साधारणतः 10 किलोमीटर 900 मीटर इतकी आहे. त्यातली जवळपास 10 किलोमीटर आपण पाईपलाईन पूर्ण केलेली आहे. 900 मीटर जी पाईपलाईन आहे ते काही ठिकाणी आपलं MSRDCचं रस्त्याच्या कडेने आपली पाईपलाईन येते आहे, त्यांचं काही अडचणीमुळं ते थांबलेलं आहे. ते साधारणतः एक महिनाभरात त्याचं काम पूर्ण करण्यात येईल. तसंच जलशुद्धीकरण केंद्राची दुरुस्ती आहे आपली, तीसुद्धा चालू करून ते सुद्धा एक महिनाभरात पूर्ण होईल. आणि आपलं असं नियोजन आहे की अस्तित्वातील विहिरीमधून 30 HPचे पंप आहेत, ते जोडून आपण पाणीपुरवठा सुरू करायचं आपलं साधारणतः नियोजन आहे. या योजनेमध्ये 50 HPचे VT pump आहेत, त्याला यायला साधारणतः 3 महिने लागतात. ते ठेकेदारांनी ऑर्डर केलेलं आहे, ते सुद्धा तोपर्यंत आपलं हेडवर्क्सचं काम पूर्ण होत आहे, ते सुद्धा तिथं बसून त्याच्यातनं सुद्धा पाणीपुरवठा सुरू होईल. यामध्ये मुख्य वेताळ परिवाराकडनं असं होतं की बाबा शहरातलं गावामधील इंटरनल काम सुरू नसल्यामुळं ते सुरू करा असं त्यांचं प्रमुख मागणी होती. तर त्याबाबत दिनांक 19 तारखेला सुद्धा आमचे उपअभियंता करळे साहेब, प्रकल्प सल्लागार यांच्याबरोबर बैठक झाली. परत काल 20 तारखेला कार्यकारी अभियंता आमचे प्रवीण पाटील साहेब यांच्या समेत सुद्धा वेताळ परिवाराबरोबर बैठक झाली आणि त्यात असं ठरलेलं आहे की हे कामाचं नियोजन करण्यासाठी गावामधील साधारणतः एक 15 दिवसाचा अवधी त्यांनी हे केलेलं आहे, मान्य केलेलं आहे. त्याप्रमाणे विभागाकडनं योग्य ते कामाचं नियोजन करून 15 दिवसामध्ये काम सुरू करण्याचे हे दिलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही विभागाकडून लेखी पत्र त्यांना दिलेलं आहे. तर याबाबत वेताळ परिवाराने या मागणीचं म्हणजे जे 15 दिवसाची जी मुदत दिली ते त्यामध्ये आम्ही करून ते पुढचं काम कंटिन्युअस ठेवू याचं याबाबत मी ग्वाही देत आहे.
सर, रात्री आपली मॅरेथॉन बैठक झाली होती, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी होती. मेन मुद्दा असा आहे की आतापर्यंत 3 ते 4 वेळा हे काम थांबवण्यात आलंय विविध कारणास्तव. म्हणजे त्याचे 3-4 मुद्दे असतील, वाड्या वस्त्याचा मुद्दा असेल, DPRचा असेल किंवा एस्टिमेटच्या बाबतीतला असेल, वाढीव निधी मंजूर करण्याच्या बाबतीत असेल, तर या सगळ्या निधीच्या बाबतीत काय भूमिका घेणार आहे? आणि महत्त्वाचं म्हणजे आता जे हे 3-4 वेळा काम अडवण्यात आलेलं आहे, जर अशी प्रक्रिया पुढे झाली तर याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग जो आहे तो ठोस कारवाई या बाबतीत अशा अडथळ्यांच्या बाबतीत घेणार आहे की नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
नाही, आता मध्यंतरीच्या काळात काही कारणामुळं, काही अडचणीमुळं काम थांबलं, परत चालू झालं, असं काही झालेलं होतं. मुख्य याच्यात काय होतं, काही वाड्या वस्त्या राहिलेल्या होत्या, तर ते त्याचा समावेश करून या योजनेचा सुधारित DPR आपण तयार केलेला आहे. आणि मुंबई येथील जे आमचं CPDM कार्यालय आहे तिथं तांत्रिक तपासणीसाठी ते गेलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आता अशा प्रकारे नियोजन करण्यात आलेलं आहे की बाबा शक्यतो याच्यात काही काम थांबू नये आणि यामध्ये MBR आहे, ESR आहे, त्याचे जे काम आहेत ते कंटिन्युअस चालू राहतील याची काळजी घेण्यात येत आहे. आणि त्याप्रमाणे ते ठेकेदार, संबंधित प्रकल्प सल्लागार यांच्याशी वेळोवेळी बैठका घेतलेल्या आहेत विभागाने आणि परत त्याबाबत विभागामार्फत बैठका घेऊन फॉलोअप करून पाठपुरावा करून लवकरात लवकर काम करायचं नियोजन करण्यात येत आहे.
सध्या जरी आता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या वतीनं लेखी आश्वासन देण्यात आलेलं आहे की 15 दिवसानंतर कसल्याही परिस्थितीत काम सुरू करण्यात येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, गेल्या जो काही 6-7 वर्षभरात जे काही मोडणीमध्ये प्रकार काम बंद पाडण्याचे झालेले आहेत त्या बाबतीत सुद्धा निश्चितपणानं आम्ही त्या जे दृष्टिकोनातून पावलं टाकू असं ते म्हणतायत. आणि निश्चितपणानं पुढच्या कालावधीत मोडनिंबकरांना अपेक्षा आहे, आंदोलनकर्त्यांना अपेक्षा आहे की जर काम आता हे सुरू झालं तर ते काम पूर्णत्वास न्यावं आणि त्यानंतरच मग काम पूर्ण झाल्यानंतर जो काही निर्णय असेल तो घेण्यात यावा आणि मोडनिंबला पाणी पुरवठा मात्र लवकरात लवकर सुरळीत करावा अशीच या ठिकाणी मागणी आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी रमेश शिरसट, मोडनिंब.